छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. नगरपालिका नगरपरिषद निवडणूक लढू आघाडीत, पण नगराध्यक्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच असेल, असं वक्तव्य मेहकर लोणार विधानसभेचे आमदार सिद्धार्थ खरात यांनी लोणार नगर परिषदेच्या इच्छुक उमेदवारांच्या बैठकीत केलं. विस्तृत माहिती अशी की लोणार येथील कृष्णा मंगल कार्यालय येथे झालेल्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या लोणार नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं इच्छुक उमेदवारांची बैठक आयोजित करण्यात आलेली होती. या बैठकीमध्ये जिल्हा संपर्क प्रमुख प्राध्यापक नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवंत, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बचिरे, जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ही बैठक पार पडली आहे. या बैठकीमध्ये बोलताना आमदार सिद्धार्थ खरात यांनी सांगितलंय की या मतदारसंघामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंचाच मी आमदार आहे. आपली प्राथमिकता आघाडीत लढण्याची आहे, परंतु मेहकर आणि लोणार येथे नगराध्यक्ष हा शिवसेना उबाठाचाच असेल आणि दोन्ही नगरपालिकेवर आपला झेंडा फडकेल असा विश्वासही व्यक्त केला आहे. त्यांनी पुन्हा पुढे हे सुद्धा सांगितलंय की सन्मानानं आघाडीसोबत लढू अथवा शिवसेना उबाठा वेगळी सुद्धा लढू शकते. या ठिकाणी इच्छुक नगराध्यक्षपदाचे पाच उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत, तर दहा प्रभागांमध्ये सव्वीस इच्छुक नगरसेवक उमेदवारांचे अर्ज प्राप्त झाले आहेत. या बैठकीचं आयोजन लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी केलं होतं. मंचकावर आमदार सिद्धार्थ खरात यांच्यासह जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडेकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्चे, जिल्हा उपप्रमुख आशिष रहाटे, तालुका प्रमुख राजेंद्र बुधवत, महिला तालुका संघटिका तारामती जायभावे, माजी तालुका प्रमुख ॲडव्होकेट दीपक मापारी, तालुका समन्वय तेजव तेजराव घायाळ, युवा शहराधिकारी श्रीकांत मादनकर, महिला संघटक शहर संघटिका पार्वतीताई सुटे, महिला तालुका उपसंघटिका शालिनीताई मोरे हे उपस्थित होते आणि मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शहर प्रमुख गजानन जाधव यांनी केले, तर आभार युवा शहराधिकारी श्रीकांत मादनकर यांनी मानले.
प्लॅन ए आघाडी, त्या आघाडीतला ए मधला प्लॅन अध्यक्ष कोण? शिवसेना. जर ते मान्य झाले नाही तर प्लॅन बी काय? सेपरेट. आता सेपरेट लढायची तर तयारी आहे की नाही? बरोबर. आपला जोर किती आहे? त्यांचा जोर बैठका सुरू आहे, पण आपला जोर किती आहे ते आपल्याला कळायला पाहिजे की नाही? आणि म्हणून आजची बैठक लावली. आता माझ्या माहितीप्रमाणे जवळजवळ प्रत्येक प्रभागामध्ये माणूस आहे, नाही अशातला भाग नाही, माणूस आहे, पण त्याची शक्ती, इच्छाशक्ती, ताकद या सगळ्या गोष्टी जर आपण लावल्या तर आपल्या सगळ्या प्रत्येकचा प्रत्येक माणूस निवडून यायला पाहिजे. त्यातले किती निवडून येतात म्हणजे समजा.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.